कागल तालुका कृषी विभाग आणि कागल पंचायत समिती कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं कृषी दिन साजरा करण्यात आला. यावेळी कृषी क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसंच भात आणि सोयाबीन पीक स्पर्धेतील विजेत्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. पंचायत समितीच्या सभागृहात हा कार्यक्रम झाला. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी केली जाते. जयंती दिनानिमित्त कागल पंचायत समितीमध्ये स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांच्या हस्ते झालं. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी आप्पासाहेब माळी, प्रभारी तालुका कृषी अधिकारी यशदीप पोळ प्रमुख उपस्थित होते. स्वतः शेतकरी असलेल्या माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी शेती आणि शेतकरी यांच्यासाठी भरीव काम करत मोठं योगदान दिलंय. त्यामुळे त्यांचा जन्मदिवस राज्यात कृषी दिन म्हणून साजरा केला जात असल्याचं यशदीप पोळ यांनी सांगितलं. शासन खतं आणि बियाणांबरोबरच कृषी साधनांसाठी भरीव अनुदान देत आहे. तसंच शासनानं 1 रुपयात पीक विमा देण्याचं धोरण अवलंबलंय. त्याचा शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन पोळ यांनी केलं. यावेळी 2021-22 आणि 2022-23 साली घेतलेल्या भात आणि सोयाबीन पीक स्पर्धेतील विजेत्या शेतकऱ्यांचा शाल, श्रीफळ, प्रमाणपत्र आणि रोपं देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला कृषी भूषण पुरस्कार विजेते शेतकरी सुरेश मगदूम, आप्पासाहेब पाटील, धोंडीराम खतकर, शेखर पाटील यांच्यासह पंचायत समिती कृषी विभागातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.